जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून संख ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील एक कर्तव्य म्हणून नव्हे तर आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो म्हणून स्वखर्चाने बोर मारून इथल्या जनतेला पाणी उपलब्ध करून दिले. संख ग्रामपंचायत कडून वॉर्ड क्रमांक एक मधील पाण्याची टाकी बसवून पूजा करून उद्घाटन समारंभ संपन्न झाला. माजी सभापती पंचायत समिती जत आर के पाटील सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी संख ग्रामपंचायतचे उपसरपंच सुभाष पाटील व आर बी पाटील, सागर पाटील, परमेश्वर होनमराठे, किरण पाटील, तमन्ना बागेडी, ग्रामपंचायत सदस्य राजू बागेडी, शेतकरी संघटनेचे भीमू बिरादार, सिद्धगोंडा बिराजदार, उद्योगपती प्रकाश वाघोली, अनिल सायगाव, महेश कोट्याळ, चंद्रशेखर रेबगोंड, मनोहर पाटील, युवा नेते साहिल पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य दीपक नाटेकर, आमगोंड हुबनूर सर, कुमार बिराजदार, रमेश कोट्याळ, गुब्बू बालगाव आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर संख ग्रामपंचायतच्या वॉर्ड क्रमांक एक मधील गंभीर पाणी टंचाई असल्याने सम समजून घेऊन वॉर्ड क्रमांक एक मधील जनतेला ग्रामपंचायत उपसरपंच सुभाष पाटील यांनी पाण्याची टाकी बसवून व बोर नलिकामधील मोटर देऊन एक नंबर वॉर्डमधील जनतेला दिलासा दिला. संख ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील यांनी स्वखर्चाने बोर मारून जनतेला दिलासा दिला व एक नंबर वॉर्डमधील महिला यांनी या कामगिरी.
सर्वप्रथम मी सगळ्यांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. एक नंबर वार्डमध्ये अ, तीन सदस्य आहेत. आमच्या तीन सदस्यापैकी सागर पाटील यांनी स्वखर्चातून येथील गोरगरिबांचे कष्ट पाहून दोन सलग दोन महिने झाले पाण्याचे तीव्र टंचाई होते, त्यासाठी सागर पाटलांनी स्वखर्चाने सुमारे साठ ते सत्तर हजार रुपये खर्च करून बोर मारले. बोर मारून येथील गोरगरिबांच्या आश्रयासाठी त्यांनी सदैव धावून येत असतात आणि भविष्यकाळात काही अडचण आले असलं तरी त्यांनी पण त्यांच्या सदैव त्यांच्या पाठीशी आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी सदैव राजकारण एवढ्याच इलेक्शन पुरते एवढेच न काम करता त्यांनी सदैव इलेक्शन नंतर सुद्धा त्यांनी खर्च करून आपले काम त्यांनी पूर्ण करतात. तर भविष्यकाळात काही अडचण आले असलं तरी सागर पाटील या गोरगरिबांच्या पाठीशी आहे म्हणून एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवतो.
एक नंबर वार्डामध्ये तेवढं संकट आहे का आणि बाकीच्या वार्डामध्ये संकट आहे, ह्यावर तुमचं काय प्रक- हे असणार आहे पुढचं नियोजन?
नाही नाही एक नंबर वार्ड आहे. आमच्या संघमध्ये सहा वार्ड आहे. सहा वार्डमध्ये सर्व अशाच प्रकारचे आहे समस्या, परंतु येथील सर्व सदस्यांनी सागर पाटील सरकार सारखे त्यांनी नेतृत्व घेऊन जर पुढाकाराने स्वखर्चाने नाही तर कुठल्या तरी वर्णी कुठल्या तरी मार्फताने खर्च करून बोरची व्यवस्था केली असलं तर प्रत्येक वार्डामध्ये एक एक बोरची व्यवस्था केलं तर गोरगरिबांना आणि ग्रामस्थांना फार उपयोगी होते. अशा प्रकारे त्यांनी पण सदस्यांनी पण असला चांगला विचार मनी घेऊन त्यांनी पण बोर मारायची आणि व्यवस्था करावी अशी माझं वैयक्तिक मत आहे.
आता पाण्याचं भरपूर पाणी मिळालं आहे. एकोणीसशे चौपन्नमध्ये स्थापना झाली ग्रामपंचायती.
हं.
आजपर्यंत कोणी आजपर्यंत बघितलं नाही आमच्या गल्लीला.
हं.
आज आमचे Sagar Patil, Raju sir, Kiran sir, R K Mutya हे आमचं त्यांच्यामुळं आम्हाला आमच्या गल्लीला पाणी झालेलं आहे.
हं. मग अ, ग्रामपंचायतीकडून मिळाले काय स्वखर्चानं केली?
ते ग्रामपंचायत बी दिले आणि स्वखर्चाने बी ते केले.
बरं. जत तालुक्यामध्ये संख गावामध्ये पाण्याची तीव्र टंचाई टंचाई होती, त्याबद्दल तुम्ही स्वखर्चानं अ, बोर मारून त्या एक नंबर वार्डामध्ये त्या जनतेला तुम्ही पाणी दिला, ह्याबद्दल काय सांगाल?
ಹೇಳಿ ಸರ್.
मी सागर पाटील, ग्रामपंचायत सदस्य, संख, तालुका जिल्हा सांगली. गेल्या महिना दीड महिन्यापासून संख गावात पाण्याची भरपूर टंचाई होती आणि ग्रामपंचायतीला एक चार पाच वेळा सांगितलं होतं बोर मारून द्या आणि पाण्याचं अडचण दूर करा. त्याने म्हणले आमच्याकडे तरतूद नाही. मग आम्ही स्वखर्चानं बोर मारले आणि पाणी चालू आहे आणि वा आणि गावासाठी कधी पण अडचणीला आपण मदत करत राहणार, त्याच्या पुढे पण मदत करत राहणार चोवीस तास.
ಸಾಗರ್ ಪಾಟೀಲ್.
ಸಾಗರ್ ಪಾಟೀಲ್. ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಂದ ಏನು ಕೊಟ್ಟಾರೇನ್ರಿ?
ಅವ್ರು ಹೊಸ ಟಾಕಿ ಅಷ್ಟೇ ಕೊಟ್ಟಾರಿ, ಬೋರ್ ಖರ್ಚೆಲ್ಲ ಸ್ವ ಖರ್ಚಲ್ಲೇ ಮಾಡಿದ್ರು.
ಬರ್ ಈಗ ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗೆ ಅನ್ನಿಸ್ತದ ರೀ ನೀರಿನ ಸ-
ಈಗ ನಮಗೆಲ್ಲ ಆನಂದ ಅನಸ್ತದ್ರಿ.
ಆನಂದ ಅನಿಸ್ತೈತ್ರಿ ನೀರು.
ಹಾಂ
ಈಗ ನಮಗೆಲ್ಲ ಆನಂದ ಅನಸ್ತದ್ರಿ. ಇಷ್ಟು ದಿನ ನಮಗೆ ನೀರಿಂದ ಭಾಳ ಅನುಕೂಲ ಇದು ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ ರೊಟ್ಟಿ.
ಹಾಂ ರೀ.
ಈಗ ನಮಗೆ ಭಾಳ ಆನಂದ ಆಗ್ಯದ್ರಿ, ಖುಷಿ ಆಗ್ಯದ್ರಿ. ನೀರು ನಮಗೀಗ ನಮಗೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಓಣ್ಯಾಗ ನೀರು ಬಂದೈತೆ ಅಂತ ಕೇಸಿಂದ್ರ ನಮ್ಗೆ ಈಗ ಒಂದು ಇದು ಆದಂಗೆ ಆಗ್ಯದ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಷ್ಟು ದಿನ ನಾವು ಇಷ್ಟು ದಿನ ನಾವು ನೀರಿನ ಬದ್ದಲ್ ಭಾಳ ಕಷ್ಟದಾಗಿ ಭಾಳ ಕಷ್ಟ ತಂದಿದ್ದೇವ್ರಿ ನಾವು.
ಸಾಗರ್ ಪಾಟೀಲ್ಗಳ ಮುಂದಾಗಿ ಮಾಡ್ಯಾರ.
ಎಲ್ಲಿ ಹೋದ್ರು ನಮಗೆ ನೀರು ಕೊಟ್ಟೇ ಇಲ್ರಿ. ಊರಂದಾರ ಹೊಳ್ಳಿ ಹೊಳ್ಳಿ ಬಂದೇವ್ರಿ ಮನೆಗೆ.
ಹ್ಞೂ.
ಈಗೆಲ್ಲ ನಮಗೆ ಚಲೋ ಸಾಗರ್ ಪಾಟ್ಲೆ ಎಲ್ಲ ನಮಗೆ ಓಡೋಡಿ ಎಲ್ಲ ಭಾಳ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಯಾರಿ, ನಮಗೆ ಭಾಳ ಸನ್ಕೂಲ ಮಾಡ್ಯಾರ.
ನಿಮ್ಮ ಕಾಲ್ಕರ್ತೆಗೆ ಆಗ್ಯದ ಹೇಳ್ರಿ.
ಮಾತಾಡ್ರಿ.
ನೀರಿಂದ ಭಾಳ ತೊಂದರೆ ನಡ್ದಿತ್ತು ರೀ. ನಮ್ಮ ಸದಸ್ಯರು ಇದು ಮಾ ನೀರಿಂದ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿ ಬೋರ್ ಹೊಡೆಸಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಅನುಕೂಲ ಆಗಂಗೆ ಮಾಡ್ಯಾರ.
ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ ರೀ?
ಈ ಸಾಗರ್ ಪಾಟೀಲ್ ಮುಂದಾಗಿ ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಮುಂದಾಗಿ ಬೋರ್ ಹೊಡೆಸಿ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಾರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ.